नमस्कार सर्वांना. तर आज मी मुलांच्या डब्यावर देण्यासाठी मिक्स पिठाचे धिरडे करत आहे. माझ्या पद्धतीने इकडे मी रेसिपी करत आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करते. तर त्यासाठी मी इकडं बाजरीचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे आणि बेसन पीठ एक वाटी घेतलेलं आहे. त्यामध्येच टाकणारे उभा कापलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. त्यामध्येच जिरं टाकणारे, हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ. तर इकडे ह्या धिरड्यामध्ये तुम्ही खिसलेला बटाटासुद्धा टाकू शकता, पांढरं तीळ, ओवासुद्धा टाकू शकता. तर हे सगळं मिक्स करायचं आणि जसं आपण बेसन पिठाची पोळी तयार करायला कसं बॅटर तयार करतो त्याप्रमाणे पाणी टाकून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे. गव्हाच्या पिठामुळे किंवा बेसन पिठामुळे जर गाठी होत असतील तर हाताने त्या मोडून घ्यायच्या आणि या प्रकारे असं बॅटर तयार करून घ्यायचं. हे झालेलं आहे आपलं धिरड्यासाठी लागणारं बॅटर तयार. आता करूयात धिरडं. तर तवा गरम झाला की गॅस कमी करायचा. तव्याला मी अगोदरच थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं. त्यावरती आपल्याला हे मिश्रण टाकून व्यवस्थित हलक्या हाताने लहान साईजमध्येच मी इकडं धिरडं करत आहे. तर एकदम पसरवता येत नाही, याच्यामध्ये कांदा टोमॅटो असल्यामुळे की नाही एकदम फास्ट आपण जसं डोसा पसरवतो तसं पसरवता येत नाही. जर तसं करायला गेला तर ते खालती चिकटलेलं पीठ असं एकदम वरती उचलेल, त्याच्यामुळं हलक्या हाताने ते पसरवून घ्यायचं. कमी गॅसवरती आपल्याला ही खालची साईड छान अशी भाजून घ्यायची आहे. वरती बघा ड्राय दिसतंय, नंतर वरून थोडं तेल टाकलं आहे मी आणि पलटी करून घ्यायचं आहे. एकदम खरपूस होईपर्यंत तुम्ही हे छान असं भाजून घ्या, मस्त लागतं. अगदीच थालीपीठ तुम्ही खाल्लेलं असेल मिक्स पिठाचं, अगदी सेम लागतं, पण थालीपीठ करायला वेळ लागतो आणि ही जी रेसिपी आहे ही अगदीच तुम्ही पटकन दहा मिनिटांमध्ये खायला तयार होते, त्याच्यामुळे करायला हरकत नाही आहे. घाईच्या वेळी मुलांच्या डब्यावर द्यायला अगदी छान आणि पौष्टिक अशी आहे.